नमस्कार, सेवा सामाजिक विकास संस्था या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघूयात IBPS PO किंवा मॅनेजमेंट ट्रेनी recruitment जी notification निघालेली आहे IBPS वेबसाईटवरती, त्याची पूर्ण इन डिटेल इन्फॉर्मेशन घेऊयात. यामध्ये पहिलं आपण कव्हर करूयात की वॅकन्सीज किती आहेत, आपल्या महाराष्ट्रासाठी किती आहेत आणि ऑल ओव्हर किती आहेत. टाइम अँड ऍक्टिव्हिटी शेड्यूल म्हणजे याच्यामध्ये तुमच्या लास्ट डेट काय आहे ऍप्लिकेशनची, ठीक आहे, त्याच्यानंतर तुमची प्री कधी असणार आहे, मेन्स कधी असणार आहे, याचं शेड्यूल आपण चेक करूयात. पे स्केल काय असेल IBPS PO म्हणजे प्रोबेशनरी ऑफिसर किंवा स्पेशलिस्ट ऑफिसर. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, जसं की ग्रॅज्युएशन मस्ट आहे, पण त्याच्यासोबत एज लिमिट आपण एकदा चेक करूयात. सिलेक्शन प्रोसिजर मध्ये जसं मी म्हटलं की याचं काय असेल, प्री असेल, मेन्स असेल, इंटरव्ह्यू असेल, हे पण चेक करूयात. ऑनलाईन एक्झामिनेशन मध्ये कोणकोणते सब्जेक्ट्स आहेत, ठीक आहे, प्रत्येक सब्जेक्ट नुसार आपल्याला किती मार्क्स आहे, किती किती प्रश्न आहेत आणि टोटल आपली exam किती वेळेची असेल हे पण चेक करूया, दोन्हीही प्री आणि मेन्स. ऍप्लिकेशन Website मी तुम्हाला एकदा दाखवेन, ठीक आहे. ऍप्लिकेशन फी किती आहे कॅटेगरी वाईज आपण चेक करूयात. ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर्स आपल्या महाराष्ट्रासाठी काय असतील तेही आपण चेक करूयात. ओके, वॅकन्सीज, आता वॅकन्सीज जर आपण बघितलं तर याच्यामध्ये पार्टिसिपेटिंग बँक्स कोणकोणते आहेत, बडोदा आहे, इंडिया आहे, महाराष्ट्र आहे, कॅनरा बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे. आता जिथे NR आहे ते not reported आहे, म्हणजे notification येईपर्यंत त्यांनी रिपोर्टिंग केलेलं नाहीये. इन फ्युचर जोपर्यंत ही भरती होत आहे किंवा आपली सिलेक्शन प्रोसिजर चालू आहे तिथपर्यंत ह्या भरती आपल्याला दिसतील, ठीक आहे. तोपर्यंत बँक ऑफ इंडियाने बघा SC कॅटेगरीसाठी 132 आहे, ST साठी 66, OBC साठी 238, त्यानंतर EWS साठी 88, अनरिझर्व्ड साठी 361, अशा टोटल बँक ऑफ इंडियाच्या जागा आहेत 885 जागा. ओके, त्याच्यानंतर पर्सन विथ डिसॅबिलिटी सांगितलेलं आहे, तर त्याच्याही आपण इथे जागा चेक करू शकतो. टोटल जागा आहेत 4455, याच्यामध्ये SC साठी 657, ST साठी 332, OBC साठी 1185, EWS साठी 435 आणि अनरिझर्व्हच्या आहेत 1846. ठीक आहे, वॅकन्सीज नंतर ना आपण बघूया time and activity schedule. Time and activity schedule मध्ये त्यांनी काय सांगितलंय, online registration including edit, modification and application by candidates. हे कधीपासून, 1 ऑगस्ट पासून 21 ऑगस्ट लास्ट डेट आहे, सगळ्यांनी नोट करून घ्या, ठीक आहे. पेमेंट ऑफ ऍप्लिकेशन फीज हे पण 21 ऑगस्ट पर्यंतच होणार आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म फिल केला पण पेमेंट तुमचं बाकी आहे तर ते 21 ऑगस्टच्या आधीच तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. कंडक्ट ऑफ प्रिलिमिनरी एक्झामिनेशन ट्रेनिंगचं त्यांनी सांगितलं सप्टेंबर मध्ये होईल. त्यानंतर download of call letters, call letters तुमचे ऑक्टोबर मध्ये येणार आहेत. आणि जसं मी म्हटलं होतं आपला जो व्हिडिओ आहे IBPS exam preparation 2024-25 याच्यामध्ये आपण कॅलेंडर डिस्कस केलं होतं. तर प्री आपली कधी असणार आहे ऑक्टोबर मध्ये, मेन्स आपली कधी असणार आहे नोव्हेंबर मध्ये. ओके, कंडक्ट ऑफ इंटरव्ह्यू, जसं आता तुम्हाला याच्यावरून कळलं असेल की IBPS PO चा पॅटर्न काय आहे, प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू. तर इंटरव्ह्यू तुमचे जानेवारी फेब्रुवारी दरम्यान असते आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंट 1 एप्रिलला तुमचे प्रोव्हिजनल अलॉटमेंट येतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं झालेले selection with your bank preference तुम्हाला बँक मिळून जाते. याला प्रोव्हिजनल अलॉटमेंट त्यांनी 1 एप्रिलला दिलेली आहे आपल्याला. ठीक आहे. सॅलरी किंवा पे स्केल आपण बघूयात फॉर IBPS officer. Officer मध्ये प्रोबेशनरी ऑफिसर येतात किंवा स्पेशालिस्ट ऑफिसर. तर इनिशियल इन हँड सॅलरी तुमची 52 ते 55 जाऊ शकते. याच्यामध्ये बाकी सारे अलाउन्सेस तुम्हाला आहेतच, ट्रॅव्हलिंग आहे, डिअरनेस आहे, हाऊस रेंट, मेडिकल स्पेशल, हे सगळं इन the range तुम्ही रुरल एरियामध्ये आहात की अर्बन एरियामध्ये आहात याच्यावरती डिपेंड राहतं. ठीक आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया, आता आपल्याला माहिती आहे की एलिजिबिलिटी काय आहे, तर ग्रॅज्युएशन मस्ट आहे याच्यासाठी. आता एज लिमिट काय आहे, मिनिमम 20 इयर्स आणि मॅक्झिमम 30 इयर्स. ठीक आहे. आता not earlier than 2 August 1994, not later than 1 August 2004. ठीक आहे. आता इथे SC ST साठी एज रिलॅक्सेशन आहे 5 वर्ष, अदर बॅकवर्ड साठी म्हणजे नॉन क्रिमिलेयर जे होल्ड करतात त्यांच्यासाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. Person with disability 10 years आहे, एक्स सर्व्हिसमॅन त्यांच्यासाठी 5 वर्षाचं आहे. त्याच्यानंतर 1984 राईट जे आहेत त्यांना 5 वर्षाचं आहे. ठीक आहे. तर हे एज रिलॅक्सेशन पण एकदा चेक करायचं आहे. मॅक्झिमम लिमिट आहे 30, पण त्याच्यानंतरचं सुद्धा हे एज रिलॅक्सेशन तुम्हाला कॅटेगरी वाईज दिलेले आहे. सिलेक्शन प्रोसिजर, सिलेक्शन प्रोसिजर मध्ये इम्पॉर्टंट आहे स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन. याच्यामध्ये structure of the examination which will be conducted online, कशी होणार आहे? Online. Preliminary examination objective test असणार आहे, त्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज तुम्हाला नंबर ऑफ क्वेश्चन्स 30 असणार आहेत, मॅक्झिमम मार्क्स तुम्हाला 30 आहे आणि मीडियम इंग्लिश आहे. त्याच्यासाठी टाइम अलॉटमेंट किती आहे? 20 मिनिट्स. क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड याच्यासाठी 35 प्रश्न, 35 मार्क, त्याचं जे मीडियम आहे ते इंग्लिश किंवा हिंदीमधून असू शकतं आणि त्याच्यासाठी टाइम आहे 20 मिनिटं. रिझनिंग ॲबिलिटीसाठी तुम्हाला 35 प्रश्न, 35 प्रश्न, त्याच्यानंतर ना 35 मार्क्स इंग्लिश किंवा हिंदीमधून देता येईल तुम्हाला, त्याच्यासाठी 20 मिनिट्स. म्हणजे टोटल जे आपले प्रिलिमचा पेपर असणार आहे तो नंबर ऑफ क्वेश्चन 100 असणार आहे, मॅक्झिमम मार्क्स तुम्हाला 100 असणार आहे आणि टाइम अलॉटेड 60 मिनिटं, म्हणजे एका तासाचा तुमचा प्रीचा पेपर असेल. ठीक आहे, इथेपर्यंत क्लिअर झालाय. आता main examination objective and descriptive. Okay, PO ला काय आहे? ऑब्जेक्टिव्ह आणि descriptive. Reasoning and computer aptitude, reasoning and computer. आता रिझनिंग सोबत तुम्हाला कशाचा अभ्यास करायचा मेन्स मध्ये? Computer aptitude.
आता रिझनिंग सोबत तुम्हाला कशाचा अभ्यास करायचा आहे? Reasoning and computer aptitude. Number of questions किती असणार आहेत? 45. मॅक्झिमम मार्क्स 60. त्याच्यासाठी मीडियम काय आहे? इंग्लिश आणि हिंदी. टाइम अलॉटेड किती आहे? 60 मिनिटं. जनरल इकॉनॉमी banking अवेअरनेस 40 प्रश्न, 40 मार्क, इंग्लिश आणि हिंदी माध्यम आहे, 35 मिनिटाचा वेळ असणार आहे. सेपरेटली टाइम दिलेला आहे त्यांनी. ठीक आहे. इंग्लिश लँग्वेजचं काय आहे? 35 प्रश्न, 40 मार्क, मीडियम तुमचं इंग्लिश असणार आहे, 40 मिनिटाचा वेळ असणार आहे. याच्यानंतर आहे डाटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन. याच्यासाठी तुम्हाला 35 प्रश्न, 60 मार्क, इंग्लिश आणि हिंदीमध्ये 45 मिनिटं वेळ असणार आहे. टोटल तुमचे 155 प्रश्न असतील, 200 मार्क्सचा पेपर असेल आणि 3 तास तुम्हाला वेळ असेल. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये तुम्हाला इंग्लिश लँग्वेज मध्ये letter writing and essay writing करायचं आहे, जसे 2 प्रश्न असतील आणि 25 मार्क्स असेल. You have to qualified in English language descriptive paper. ठीक आहे, तर त्याचं मीडियम असणार आहे इंग्लिश, त्याच्यासाठी वेळ तुमच्याकडे 30 मिनिटाचा असेल. आता हे सगळं डिस्क्रिप्टिव्ह पेपर बद्दल सांगितलंय बघा, इंग्लिश लँग्वेज मध्ये होणार आहे, एकदा तुम्ही रीड करून घ्यायचं आहे. ऑनलाईन वेबसाईट, आता ऑनलाईन वेबसाईट मी जसं म्हटलं की IBPS ची वेबसाईट आहे, एकदा आपण पाहिजे तर जाऊन सर्च करून बघूयात की कशा प्रकारे हे तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे. इथे आपण चेक करू शकतो apply online for common recruitment process under PO and MTS. इथे आपण बघितलं तर 1 ऑगस्ट पासून ऑनलाईन ऍप्लिकेशन चालू झालेले आहे. तर डिटेल्स मध्ये होम मध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे notification दिसेल. 1 ऑगस्ट मध्ये जर इथे बघितलं तर पूर्ण notification तुम्हाला डाउनलोड करता येईल. आणि इथे अप्लाय ऑनलाईन मध्ये आपण क्लिक केलं, ठीक आहे, इथे बघा डेट्स दिलेले आहेत. 1 ऑगस्ट पासून स्टार्ट आहे, 21 ऑगस्ट लास्ट आहे. Click here for new registration मधनं तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे, इथे तुमचं फोटो, सिग्नेचर हे सगळं तुम्हाला अपलोड करायचं आहे. ओके, हा, अशा प्रकारे आपण ऑनलाईन वेबसाईट पण एकदा चेक केलेली आहे. तिथनं नंतर आहे ऍप्लिकेशन फी. जसं मी म्हटलं तुम्हाला की SC ST category wise तुम्हाला 175 आहे. ठीक आहे, कॅटेगरी वाईज तुम्हाला 175 रुपये फी आहे आणि अदर्सला 850 रुपये. त्याच्यानंतर आहे online examination centre for Maharashtra. आता हे जे सेंटर्स आहेत ते प्री साठी आहेत आणि हे जे सेंटर्स आहेत ते मेन्स साठी आहेत. ओके, प्रीसाठी बऱ्याच आहेत, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर पुणे, नाशिक. ठीक आहे, एकदा चेक करून घ्या, तुमच्या जवळपास याच्यामध्ये तुम्हाला exam देता येईल. प्री आणि मेन्सचं पण एकदा चेक करून घ्या. All the best for your exams. जसं आता आपण PO ची notification कव्हर केली आहे, याच्यामध्ये आपण सिलेबस आता घेतला नाहीये, कारण IBPS exam preparation 2024-25 आपल्या सेवा सामाजिक विकास संस्था या आपल्या युट्यूब चॅनलवरती जर तुम्ही गेला तर व्हिडिओजमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर त्याच्यामध्ये प्रत्येक सिलेबसमध्ये म्हणजे रिझनिंग, इंग्लिश, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड याच्यामध्ये कोणकोणते टॉपिक आपल्याला कव्हर करायचे आहेत ते मी सांगितलेले आहे. ठीक आहे, त्यामुळे आता फक्त तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये PO ची notification बघितलात, जे आता प्रिपरेशन करत आहेत त्यांनी नक्की फॉर्म भरा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हे जे notification मी तुम्हाला म्हटलं की आपल्या चॅनलवरती आपण दरवेळेला देत असतो, तर टेलिग्राम चॅनलवरती जर तुम्ही बघितला तर पूर्ण notification ऑन the date आपण शेअर करत आहोत, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन करा. Thank you. याच्यानंतर.